खतरनाक भावांनो, अशी ही आपली लाल परी बस आहे. तर चला निघूया, खूप उशीर झालेला आहे. तर तुम्हाला कशी वाटते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर भावांनो, अशी ही जबरदस्त आपली लाल परी बस आहे. तर तुम्हाला काय वाटते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि आपल्या youtube channel ला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा भावांनो. अशी ही आपली लाखातली सगळ्यात खतरनाक आणि आवडती बस आहे भावांनो सर्वांची. तर आता तिकीट फुल केलेलं आहे, त्यामुळे माणसं यायचं बंद झालेलं आहे. तर भावांनो, आता अर्धा तिकीट सगळं बंद झालेलं आहे, तर फुल तिकीट चालू झालेलं आहे, त्यामुळे आता पॅसेंजरची झाली कमी. तर काय वाटते तुम्हाला भावांनो? नाद केला पण वायना गेला, तरी ही लालपरी चालूच राहणार आहे. कोणी बसू वगैरे ना बसू, विषय नाही. लालपरीचा नाद लागतोच, कितीही झालं तरी भावांनो लालपरीची गरज पडतच आहे. त्या खच्च्यामध्ये खुच्च्यामध्ये विषय नाही. कसलीही गाडी आली तरी लालपरीचा रेकॉर्ड तुटू शकत नाही भावांनो. तर चला एखादा जाता जाता स्टंट करू, सगळ्यात खतरनाक जबरदस्त असा स्टंट करणार आहे आपल्या लालपरीचा. टार्झन येऊ नाद केला पण वायना गेला. कशी खाली भावांनो आपल्या लालपरीनं खतरनाक जंप, डेंजरस अशी दिसायला पण जबरदस्त. आपल्या लालपरीची खासियतच आहे हो, एकदम धडाकेबाज आवाज कसा येतो बघा इंजिनचा एकदम. आईच्या गावात. तर भावांनो, या गावामध्ये फक्त नारळाची झाडं लावलेली आहेत जास्त, बघू शकता तुम्ही. जिथं बघता तिथं अख्खा डोंगर सगळ्या नारळाच्या झाडांनी भरलेला आहे. कितीही बघितलं तर कुठेही बघितलं तर फक्त नारळ दिसतात, दुसरं काय नाही. तर आपल्याला भावांनो डोंगर चढायचा आहे, राडा करायचा एकदम डायरेक्ट हायस्टच. तर आता ही सिटी बस पण आपल्या सोबतच आहे भावांनो चढ चढण्यासाठी. तर बघू आपल्या ह्या दोन बसेसमध्ये जास्त पॉवर कोणत्या बसमध्ये, सिटी बसमध्ये का आपल्या इंडियन लाल बसमध्ये. तर बघूया भावांनो, चला. तर आपण हाय स्पीड मीडियमनं वर आलेलो आहोत. तर बघू शकता सिटी बस अजून भरपूर लांब आहे, लोड चालू आहे तिच्यावर, दमादमाने चलत आहे, तिच्यातला जीव संपायची कॅपॅसिटी आलेली आहे. तर बघू अजून अजून तर भरपूर चढ लांब आहे. तर आता एक खतरनाक चढ आलेला आहे भावांनो, जबरदस्त असा चढ आला, बघू शकता तुम्ही. ओ ओ ए भावा, सर सर सर, नाद केला पण वायना गेला. काही झालं तर आपल्याला वर जायचं आहे भावांनो. आपल्या इंडियन लाल परीचा रेकॉर्ड कोण तोडू शकत नाही आणि तुटू पण द्यायचं नाही. नाद केला पण वायना गेला. #ओनली लालपरी बस. तर लालपरी लवर कोण कोण आहे भावांनो मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर भावांनो आपल्या लालपरीनं हा चढ पार केलेला आहे. ए सर विषय नाही, तर चढ पार करून टाकलेला आहे भावांनो आपल्या लालपरीनं. तर आता ह्याच्यापेक्षाही दुसरा उंच चढ आलेला आहे, आता तोही आपल्याला पार करायचा आहे भावांनो, एकदम खच्च्यामध्ये आपल्या गावठी स्टाईलमध्ये. तर ही लालपरी बस दुसरी आहे भावांनो, ती आपल्या आपल्या मागे जी होती ती नाही, ती सध्याला तिकडंच आहे, ती अजून आलेली नाही. तर भावांनो कसलाही ड्रायव्हर असला तरी चढवायची टेक्निक लागते. #लालपरी बस. तर लालपरी लवर कोण कोण आहे भावांनो मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओ कसा वाटतो ते पण सांगा. आणि आपल्या youtube channel ला लाईक करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कसा वाटतो एकदम जबरदस्त स्पीड भावांनो.